नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, तेवीस तारीखलाच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल इलेक्शन कमिशनने जाहीर केले. त्याला आज पाच दिवस झालेत. भारतीय जनता पक्षाला या याच्यामध्ये या निवडणुकीच्या निकालामध्ये एकशे बत्तीस जागा मिळाल्या. त्यांच्या मित्रपक्षाला देखील चांगल्या छप्पन्न शिंदेना आणि बे बेचाळीस जागा अजित पवार, त्याशिवाय आठ दहा अपक्ष आमदारांचा त्यांना पाठिंबा आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची या क्षणाला शक्ती विधानसभेमध्ये जवळजवळ एकशे चाळीसच्या आसपास झालेली आहे, प्लस त्यांचे मित्रपक्ष. तरी देखील आज पाच दिवसानंतर देखील भारतीय जनता पक्षाची महायुती आपला मुख्यमंत्री त्या पदावर शपथ घेऊ शकले नाही, ही वास्तवता आहे. त्यासाठी पडद्यावर पडद्याआड अनेक घटना घडत असाव्यात. त्याच्या अगोदर गेले चार दिवस भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाराजी नाट्य फार रंगवलं. खरं तर एकनाथ शिंदेना काय आवाजच नव्हता, हे मी मागच्या माडे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि अजित पवारांनी काही आवाज नाही आहे, कारण ह्या वेळेला इलेक्शन कमिशन अशा रीतीनं मॅनेज केले गेलेलं आहे की त्यांची बार्गेनिंग पॉवर आहे ती ते काढून घेतलेली आहे. कळलं की नाही? या दोघांनी जरा काही गडबड केली तर त्यांचा पक्ष परत फोडून त्यांना फक्त दोन का चार आमदार पाहिजेत एकशे एकशे पंचेचाळीससाठी. कळलं की नाही? त्यामुळे एकनाथ शिंदेच्या नाराजीमध्ये काहीही दम नव्हता, त्याच्या त्याला ती अर्थहीन अशी नाराजी होती. पण हे करत असताना त्यांनी आपला चार दिवस क्लेम आहे तो रेटाने म्हणजे जोमाने रेटत होते. ते फक्त माझ्या अंदाजाप्रमाणे एकाच कारणासाठी, त्यांना जर पाय उतार व्हावं लागलं आहे तर पाय उतार झाल्यावर आपल्याला काही त्रास होऊ नये ही एक बाब, आपलं जे आर्थिक साम्राज्य आहे तसंच इंटॅक्ट राहावं. आणि तिसरं म्हणजे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जर उपमुख्यमंत्रीपद त्यांना जे मिळ मिळणार आहे त्यांच्या पक्षाला, ते घेतल्यावर आपल्याला एखादं चांगलं मलईदार खातं मिळावं, अर्थ खातं किंवा गृह खातं किंवा अर्बन डेव्हलपमेंटसारखं खातं मिळावं, ही अपेक्षा बाळगूनच त्यांनी हे नाराजी नाट्य रंगवण्याचा एकनाथ शिंदेने प्रयत्न केला. खरं तर त्यांच्या अनेक फाईल त्यांच्या सेक्रेटरीला जे अडीच वर्षापूर्वी एक दिवस ईडीने उचललं होतं आणि त्यानंतर एकनाथ शिंदे इथे आले, त्यामुळे त्यांच्या सर्व फाईल मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक त्यांच्या आवडत्या कॉन्ट्रॅक्टरना कशी कशी कॉन्ट्रॅक्ट दिली त्याच्या सगळ्या फाईल हेमंत शहाकडे तयार आहेत आणि इतरही त्यांच्या अनेक फाईल आहेत. त्यामुळे त्यांच्या आवाज त्यांच्या आवाजाला काही अर्थ नव्हता हे त्यांना पण कल्पना होती. आता दुसरा जो मुद्दा आहे की मग ह्या पाच दिवसामध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःचा मुख्यमंत्री त्या मुख्यमंत्री का शपथ घेऊ शकला नाही, याला अनेक रंग आहेत. याच्यामध्ये तीन गट आहेत. एक गट आहे ना माझ्या, आणि ही ग ही जी स्पर्धा चालली आहे ह्याचं विवेचन आतापर्यंत ना कुठल्या मेनस्ट्रीम मीडियाने केलं आहे ना ऑफस्ट्रीम मीडियाने केलं आहे. हे मी जे तुमच्याशी काही तीन मुद्दे आता बोलणार आहे त्याचं विवेचन आता कुठल्याही आतापर्यंत कुठल्याही यूट्यूबर करणारा प्रसिद्ध म्हणजे यूट्यूबरने केलेलं नाही किंवा मेनस्ट्रीम मीडियाने केलेलं आहे. ते तीन मुद्द्यांचं विवेचन मी तुमच्यापुढे करणार आहे. मित्रांनो, ह्याच्यामध्ये ह्या ही जे काही दिल्लीमध्ये चाललं आहे ना, ह्याला ही तिरंगी लढत आहे. एका बाजूला मोदी आणि शहा राजकीय हे लढाई लढत आहेत, दुसऱ्याबरोबर दुसऱ्या बाजूला त्यांच्याबरोबर मुंबईतले एक गुजराती दोन आहेत जे अंबानी अडाणी हे त्यांच्याबरोबर आहेत. कळलं की नाही? कारण अदानी आणि अंबानींना, विशेषतः अदानींना कुठल्याही परिस्थितीत मुंबई हवी आहे, कळलं की नाही? तरच त्यांचं ह्या दोघांची जी आर्थिक क्षेत्रात मोनोपॉली नाही, मोनोपॉलीच्या पलीकडे जाऊन जी काय अवस्था आहे ती त्यांना आणायची आहे. ते शक्य होणार आहे या दोघांना ह्या दोन गुजरात्यांच्या मदतीनेच. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये अडाणी, अदानी आणि मोदी शहाना महाराष्ट्रामध्ये त्यांच्याच पसंतीचा मुख्यमंत्री तिकडे हवा आहे. कळलं ना? जो उठ म्हटला की उठेल आणि बस म्हटला की बसेल अशा प्रकारचा त्यांना मुख्यमंत्री हवा आहे. दुसऱ्या बाजूला आर एस एस याच्या अगोदर कसं चाललं होतं, लोकसभेच्या इलेक्शननंतर तुम्ही ऐकलं असेल की आर एस एस आणि मोदी शहामध्ये मोठं द्वंद्व चालू आहे. आर एस एस आता स्वतःचा ता B B J P control करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर त्यांच्या अध्यक्षपदासाठी आर एस एस एसने इंटरेस्ट घेऊन आपली नावं पुढे केली. आर एस एसने एक नाव उभं केलं की मोदी शहा दुसरं नाव त्याला विरोध करून दुसरं नाव देत होते. मग मोदी शहांचं नाव आलं की आर एस एस त्याला विरोध कर, हे द्वंद्व महिना दीड महिना चाललं, कळलं की नाही? त्याच्यामध्ये संजय जोशीचं नाव आलं, आणखीन कोणाची नाव आली, विनोद तावडेंचं आलं. पण त्यानंतर हरियाणाच्या इलेक्शन जवळ आल्यावर असं सांगण्यात आलं की आर एस एस आणि यांच्यामध्ये मोदी शहामध्ये एक समझोता झाला आहे की जेणेकरून मा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इलेक्शन होईपर्यंत अध्यक्षपदाच्या जी शर्यत आहे ती थांबवावी, कोणाचं नाव डिक्लेअर होऊ नये, त्यानंतर बघूया. ती हरियाणाचं इलेक्शन झाल्यामध्ये झाल्यानंतर कसं का होईना इलेक्शन कमिशन मॅनेज करून पण मोदी शहानी स्वतःचा मुख्यमंत्री तिथे बसवला. त्यानंतर हा आर एस एस एकदम चुप गडी झाली, चुप झाली आणि आर एस एसने महाराष्ट्राच्या इलेक्शन, आर एस एसला पण महाराष्ट्राची सत्ता हवी आहे, त्यामुळे आर एस एस नॉमिनेशनपासून रिझर्व मतदारांना मतदान केंद्रावर घेऊन जाण्यापर्यंतची सर्व कामं आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी अगदी रात्रंदिवस केली, कळलं की? आणि शेवटी इलेक्शन कमिशनमध्ये सगळं मॅनेज करून त्यांना अभूतपूर्व असा विजय आर एस एसच्या सहकार्याने भारतीय जनता पक्षाला मिळाला. आता आर एस एसला माहिती आहे की आता जर आपल्याला भारतीय जनता पक्षावर जर कंट्रोल करायचं असेल, ताबा मिळवायचा असेल पूर्णपणे, तर त्यांच्या पसंतीचाच, आर एस एसच्या पसंतीचाच मा आमदार तिथे मुख्यमंत्री म्हणून येणं आवश्यक आहे. तीच गोष्ट शहा आणि मोदींची आहे, त्यांना देखील त्यांच्याच पसंतीचा उमेदवार तिथे मुख्यमंत्री म्हणून हवा आहे. याच्यामध्ये आता मोदींचा game, Modi has already played his game, Modi has nothing to lose now. तिथे ए बसू नाही तर बी बसू, मोदींना काही फरक नाही पडत आहे, पण अमित शहाना पडतोय. त्याच्यानंतर परत गुजरातची मोनोपॉली त्यांना चालू ठेवण्यासाठी त्यांना परत पंतप्रधान व्हायचं आहे मोदींना. आता मोदींनंतर त्यांना स्वतःला पंत अमित शहाना पंतप्रधान व्हायचं आहे. आणि त्यावेळी ते बघतायत की आपल्याला अखंड भारतभर भा भाजपची जेवढी स्टेट्स आहेत त्याच्यामध्ये त्यांना विरोध करणारा कोण नसावं आणि महाराष्ट्राचं राजकीय आणि आर्थिक साम्राज्य एवढं आहे, ताकद एवढी आहे, अशा वेळेला जर फडणवीससारखा माणूस जो असं तिथे असला तर शहाना पंतप्रधानाच्या शर्यतीमध्ये एक तगडा उमेदवार त्यांच्या पुढ्यात उभा राहण्याची शक्यता आहे किंवा एखादा हा महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून फडणवीस त्यांच्या नावाला विरोध करू शकतात, इतकी शक्ती त्या पदामध्ये आहे याची पूर्ण जाणीव. आणि शिवाय ते समवयस्क आहेत, कारण शहा फडणवीस यांना नेहमी आपला स्पर्धक म्हणूनच पाहतात. शहांची अनेक कामं मोदींनी यांनी फडणवीसांनी केलेली नाही, त्यामुळे त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये फडणवीस नको आहे, कळलं की नाही. ही या याची दुसरी बाजू झाली. त्यामुळे आर एस एसला मुख्यमंत्रीपदावर स्वतःच्या पसंतीचा उमेदवार बसवायचाच आहेच, हे बसवून त्यांना मोदी शहाची जी कॉन्फिडन्स आहे तो लूज करून त्यानंतर येणारी भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदी देखील त्यांना स्वतःचाच माणूस बनवायचा आहे. हे करण्यासाठी भागवत आणि आर एस एस पूर्णपणे कार्यरत आहेत. आणि ह्या दोन म्हणजे तीन गटांची, एका बाजूला एका गटामध्ये हे चार गुजराती, मोदी, शहा आणि अदानी अडाणी हे आहेत, दुसऱ्या बाजूला आर एस एसची फुल फौज, आर एस एसचं थिंक टँक यांच्यामधलं चाललेलं हे द्वंद्व आहे. आजचं द्वंद्व म्हणजे काय तलवारी घेऊन नाही, तिथे आर एस एसची परंपराच नाही आहे. मग मिटिंग्स घ्या, दबाव गट तयार करा, प्रेशर करा, पैशाचा खेळ करा, कळलं की नाही, धरणं धरा, हे अशा प्रकार धरणं नाही, धरणं वगैरे धरणाचे त्यांचं हेच नाही. ही ही जी मागून जे करण्याचं आहे ना, एक म्हणजे या पाठीमध्ये खंजीर खुपसणं आहे, या सगळ्या कारवाया आज दिल्लीमध्ये चाललेल्या आहेत, कळलं की नाही. त्यामुळे पाच दिवस हे मुख्यमंत्रीपदाचं नाटक जे चाललं आहे ती ते खरं तरी आर एस एस आणि मोदी शहांचा ग्रुप, ही गुजराती लॉबी यांच्यामध्ये चाललेलं द्वंद्व आहे, कळलं की नाही. त्यामुळे फडणवीस काय, दानवे काय किंवा तावडे काय, ह्या उमेदवार ह्यांच्या उमेदवारीला त्याच्या दोन्ही गटाच्या दृष्टीने शून्य महत्त्व, शून्य, त्याची किंमत शून्य आहे. त्यामुळे जो गट जिंकेल, जर आर एस एस या द्वंद्वामध्ये जिंकली, या लढाईमध्ये जिंकली तर फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, आणि जर आर एस एस या द्वंद्वामध्ये हरली तर मग दानवे होतील, तावडे होतील, अथवा गुजरात आणि राजस्थानमध्ये एक टर्म झालेल्या एखाद्या नवख्या आमदाराला तिकडे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या पदावर बसव बसवलं तर मला काही आश्चर्य वाटणार नाही. अशी ही तिरंगे, अशी ही आज तीन विविध म्हणजे अशी ही लढत आता तिथे दिल्लीला चालू आहे. आज मी आत्ता हा व्हिडिओ करत असताना तिथे मोठं धुमशान चालू आहे दिल्लीमध्ये मीटिंगचं, कळलं की नाही. आणि त्या मीटिंग्समधनं काय बाहेर येतं, कुठला प्रेशर होतो, काय होतं, हे याच्यामध्ये आर्थिक उलाढाल पण प्रचंड आहे. अदानींना कुठल्याही परिस्थितीत मुंबई पाहिजे, कळलं की नाही, नुसती मुंबई पाहिजे आणि त्याच्यामधनं येणारं मुंबईचं जे आर्थिक महत्त्व आहे ते कमी करून गुजरातला हलवण्याचं जे राजकीय षडयंत्र मोदी आणि शाही गुजराती लॉबी खेळते खेळते गेली दहा वर्ष, या दोन्हींचे इंटरेस्ट इतके जबरदस्त आहेत आणि त्या इंटरेस्टना काउंटर करण्याचे ताकद आर एस एसमध्ये आहे की नाही, ह्यांना काउंटर अटॅक करून आपला उमेदवार मुख्यमंत्री म्हणून तिथे बसवणं ही खरी लढाई तिथे सुरू आहे. दोन अत्यंत कपटी, द्वेषी, दीर्घद्वेषी, सूडबुद्धी मनात बाळगणारे शहा आणि हे क फडणवीस यांच्यातलं हे द्वंद्व नाही आहे. यांच्यातलं द्वंद्व आहे त्यात शहाना पूर्ण कल्पना आहे की फडणवीस ह्या सगळ्या काळाच्यामध्ये त्यांना भारी आहेत, कळलं की नाही? हे शहाणा त्याची पूर्ण कल्पना आहे. ज्या माणसांनी फडणवीसांनी शरद पवारसारख्या माणसाला, ते पण दीर्घदोषी आहेत, ते तसे मागून करणारे कारवाई आहेत, जे कधी स्वतः पुढे जाऊ शकत नाही, दुसऱ्याला जाऊन असे असणाऱ्या शरद पवारांना त्यांनी या सर्व गोष्टीवर पिछाड पिछाडीवर टाकलं आहे. त्या त्याच्यापुढे शहा काय, हे शहाणा याची पूर्णपणे जाणीव आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये शहा फडणवीस यांच्या उमेदवारीला आणि मोदी त्यांना कधीही पाठिंबा देणार नाहीत. त्यांना पाहिजे ते त्यांचे आर्थिक हितसंबंध आणि त्याबरोबर त्यांची असलेली शहांची राजकीय अभिलाषा, महत्त्वाकांक्षा की मला पंतप्रधान व्हायचं आहे मोदींनंतर आणि जेणेकरून गुजरातच अखंड देशाला कंट्रोल करत आहे, असं सगळं त्यांना त्यांचं हे षडयंत्र तिथे चाललेलं आहे आणि हे द्वंद्व आहे. त्यामुळे हे सगळं नाराजी नाट्य एकनाथ शिंदेचे, एकनाथ शिंदे काय, अजित पवार काय, यांना भारतीय जनता पक्षाच्या लेखी शून्य किंमत आहे. They are big zeros नाव, अगोदर पण आता पण आणि पुढे पण राहणार आहेत. त्यामुळे हे दोन्ही गट आपापले आर्थिक हितसंबंध तुम्ही आमचे सांभाळताय ना, मग तुमच्या पुढे आम्ही लोटांगण घालतो. जसं कालच्या पत्रकार परिषदेमध्ये शिंदेनी घातलं, त्यांनी तलवार मान नाही केली, त्यांनी शरणागती नाही पकडली, त्यांनी ती तलवार काढून फेकून दिली आणि लोटांगण घातलं. म्हणजे जे दिल्लीश्वर आहे ते दोन गुजराती यांच्या मनात कसल्याही प्रकारचा संशय नसावा, कळलं की नाही? एवढी लाचारी त्यांनी पटकरलेली आहे. त्यामुळे माझं पूर्णपणे कन्क्लुजन असं आहे, दिल्लीत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची जी काही शर्यत चालली आहे, हे आर एस एस एका बाजूला आणि हे चार गुजराती, दोन गुजराती उद्योगपती अदानी आणि अंबानी आणि मोदी आणि शाह हे दोन राजकारणी, हे चौघांचा ग्रुप आणि आर एस एसची संघटना यांच्यामध्ये चाललेले हे राजकीय द्वंद्व आहे. परत एकदा रिपीट करतो, जर आर एस एस या द्वंद्वामध्ये जिंकली तर फडणवीस मुख्यमंत्री होतील, नाहीतर दानवे किंवा तावडे किंवा आणखीन एखादा एक टर्म झालेला आमदार हे शहा आणि मोदी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसवतील, कळलं की नाही? जेणेकरून त्यांना जे मुंबई आणि महाराष्ट्राचं खच्चीकरण करायचं आहे, आर्थिक खच्चीकरण करायचं आहे ते, आणि अदानी आणि अदानीला पूर्ण मुंबई देण्याचं त्यांचं जे षडयंत्र आहे, अंबानीला जे मुंबईवर सगळं पसरवायचं आहे, कळलं की नाही, हे त्यांना सहजगत्या साध्य करता येईल. मित्रांनो, तुम्हाला जर माझं हे म्हणणं पटलं तर कृपया माझ्या ह्या व्हिडिओला न विसरता लाईक करा, हा माझा व्हिडिओ व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. सगळे मित्रमंडळी, आपले घरातले नातेवाईक, दूरचे नातेवाईक, ऑफिसमधले मित्र, या सर्वांना हा माझा व्हिडिओ शेअर करा. कारण मी जे आता विवेचन केले ते कुठल्याही वृत्तपत्रात आलेलं नाही आहे, कुठल्याही मेनस्ट्रीम मीडियामध्ये आलेलं नाही, किंवा की प्रसिद्ध जे यूट्यूबर आहेत, यूट्यूबवर जे राजकीय समालोचन करतात त्यांच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये देखील मी आत्ता सांगितलेले मुद्दे आलेले नाहीत. त्यामुळे तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर कृपया तो शेअर करा आणि मुख्य म्हणजे माझा जो चॅनल आहे Times Of Maharashtra ला न विसरता सबस्क्राईब करा, तो विनामूल्य आहे. आणि मी नेहमी बिनधास्तपणे सटीक विवेचन करत असतो, कारण मी एक राजकीय कार्यकर्ता आहे, रस्त्यावर उभं राहून कार्य करणारा कार्यकर्ता आहे. गेली च पंचेचाळीस वर्ष मी तेच करत आलो आहे, कर कळलं की नाही. त्यामुळे माझं अंडरस्टँडिंग हे का कार्यकर्त्याचं अंडरस्टँडिंग असतो. आणि उद्या मी इलेक्शन कमिशनवर तिसरा माझा व्हिडिओ करणार आहे, काय काय चाललं आहे त्या संदर्भात आणि राजकीय पक्षांनी काय करायला पाहिजे. मी थोडक्यात सांगितलं ते मी डिटेलमध्ये उद्या सांगणार आहे. तर माझा उद्याचा एड व्हिडिओ येईपर्यंत please take care, thank you.